बाप मेला तरी बेहत्तर पण नेता जिवंत राहिला पाहिजे आमचं असं म्हणणं आहे का नेता मेला तरी बेहत्तर आमचा बाप शेतकरी जिवंत राहायला पाहिजे त्याची ही लढाई आहे तो धन्यवाद देतोय आणि आता हे निश्चित होताना दिसतोय फार आनंद आहे का मी शेतकरी म्हणून लढलो पाहिजे मी कुठल्या पक्षाचा आहे कुठल्या जातीचा आहे धर्माचा आहे ह्या भाग नंतरचा आहे मला असं वाटतं का सगळ्या पक्षीय इवन भाजपच्याही कार्यकर्त्यांनी या मोर्चा यायला काय हरकत आहे आणि काँग्रेसचा पाठिंबा देण्यासोबतच त्यांनी ही लढाई सोबत घेऊन लढावी आमच्या आम्हाला आनंदच होईल कारण पक्षीय राजकारण बाजूला ठेवून शेतकरी खऱ्या अर्थानं केंद्रबिंदू ठरला पाहिजे आणि तो सुखी तर राष्ट्र सुखी आणि म्हणूनच आमचं बॅनर राष्ट्र प्रथम आहे आणि म्हणून त्या पद्धतीनं आता समोरची लढाई लढू लड़। देवेंद्रजीला विनंती आहे का धोरणानं तुम्ही शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढवल्या आहे आता गोळीबार करून आत्म शेतकऱ्यांना मारू नका त्याच्यावर निर्णय घ्या ते वाट पाहू नका आणि शेतकऱ्यांना सुद्धा आवाहन करतो का आम्ही आपण सर्वांनी प्रत्येक घरातून एक एक तरी शेतकरी रस्त्यावर उतरला पाहिजे आणि हे आंदोलन मोठं केलं पाहिजे राजीवजी शेट्टी असेल अजितदादा नवले असेल वामनरावजी चटप असणार महादेवराव जानकर आहे विजय जावंदियाजी आहे प्रकाशजी पवरे आहे आमचे तुपकर आहे अधिक विठ्ठलराव पवार आहे सगळ्या लहान सहान सगळ्या संघटनाच्या सामील होत आहे किसान सभा आहे अनेक म्हणजे मला वाटतं सर्व स्तरावरून त्याला सक्� पाठिंबा वाढत आहे एक शेवटचा प्रश्न भाऊ भाजप कार्यकर्ते जे आहेत त्यांनी शेतकरी म्हणून या आंदोलनात सहभागी तुम्ही कसं पाहत हे आलंच पाहिजे मला वाटतं आखरी मी म्हंटल ना का सध्या ट्रेड आलेला आहे का बाप मेला तरी बेहत्तर पण नेता जिवंत राहिला पाहिजे आमचं असं म्हणणं आहे का नेता मेला तरी बेहत्तर आमचा बाप शेतकरी जिवंत राहायला पाहिजे त्याची ही लढाई आहे निष्ठा आई वडिलांवर ठेवा नेत्यावर नाही